नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जिल्हा पोलीस प्रमुखांची विशाळगडास भेट. जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी नुकताच त्यांच्या पदाचा कार्यभार स्वीकारला. त्यांनी शनिवारी त्यांच्या पदाचा कार्यभार स्वीकारला असून त्यांनी कार्यभार स्वीकारण्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच रविवारी जिल्ह्यातील संवेदनशील अशा विशाळगड किल्ल्याची पाहणी केली. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू, पन्हाळा शाहूवाडी विभागाचे पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार, शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी धोधो कोसळणाऱ्या भर उभ्या पावसात विशाळगड किल्ल्याची पाहणी केली. सुरुवातीला विशाळगडाच्या अलीकडे गजापूर परिसरामध्ये उभे केलेल्या पोलीस चौकीची पाहणी केली. त्यानंतर किल्ल्याच्या पायथ्याला थांबून किल्ल्याच्या प्रमुख मार्गाची पाहणी करत पोलीस अधीक्षक धीरज कुमार गुप्ता यांच्यासह सर्व सहकाऱ्यांनी संपूर्ण विशाळगड किल्ल्याची पाहणी केली. माध्यमांनी जिल्हा पोलीस प्रमुख यांना दौऱ्याच्या उद्देशाबद्दल माहिती विचारली असता त्यांनी मी कालच पदभार स्वीकारला असून ह्या कार्यक्षेत्रातील माहिती देण्याच्या दृष्टीने दौरा असल्याचं त्यांनी सांगितलं.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.